नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये. मित्रांनो, आज तुम्ही यूट्यूबच्या थ्रू तुम्ही खूप सर्व व्हिडिओ वगैरे बघत असणार, तर त्या ठिकाणी खूप सर्व माहिती तुम्हाला मिळत असते आणि ती माहिती कशा पद्धतीची असते ते आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर तुम्ही टायटल वगैरे वाचला असेल किंवा थंबनेल वगैरे बघितलं असेल, त्या थंबनेलवर किंवा तिथे लिहिलेलं होतं की दहा हजाराचं माल घ्या आणि एक लाखाची उधारी मिळेल. विचार करा, असं होऊ शकतं? शक्य आहे? नक्की तुम्ही विचार करा मित्रांनो. तुम्ही वीस हजाराचं माल घ्या, दहा हजाराचं माल घ्या, पंचवीस लाखाचं माल घ्या, पण उधारी सुरतमध्ये नाही भेटत. ही सुरतची सच्चाई आहे. पण काही वेळेस काय असतं, खूप लोक व्हिडिओ बनवत असतात तर ते तिकडनं फसवा फसवीमध्ये जातात आणि खूप वेळेस कस्टमर आमच्यापाशी येतात आणि ते सांगत असतात का मॅडम तिथं असं झालं, त्याच्यानंतर आम्ही बिझनेस बंद केलं, नंतर आता आम्ही काही पुढे करायचा विचार नाही केलेला आहे, पण एकदा पुन्हा तुमच्याकडे आलेले आहे या विश्वासाने की तुम्ही चांगल्या पद्धतीने काम कराल आणि आमचा बिझनेस ग्रो कराल. तर हे कस्टमरची जी माहिती आहे तीच माहिती आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर पर्टिक्युलर असे थंबनेल वगैरे किंवा अशी माहिती तुम्हाला खूप सर्व व्हिडिओच्या थ्रू मिळत असते का तुम्ही दहा लाखाचा माल घ्या उधारीने, तुम्ही फक्त वीस हजार टाका, किंवा अशीही माहिती असते का तुम्ही अर्धा पेमेंट करा, अर्धा पेमेंट नाही केला तरी चालेल, म्हणजे तुमचा माल विक्री झाल्यावर करा किंवा माल आल्यावर करा, असं खूप वेळी होत असतं. आणि लोक ही वस्तू का ऍक्सेप्ट करत आहेत, ही सुरतची सच्चाई आहे. लोक फसवा फसवीमध्ये येऊन गेलेले आहेत आणि ही वस्तू का करत आहे. पण मी तुम्हाला सांगणार आहे का मित्रांनो, आपल्याला कोणी शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये उधारीने देतो? कोणी नाही देत. हा आपल्या वलकीचे वगैरे असलं तर एक वस्तू वेगळी असते, पण तिथेही तुम्ही बघणार तर सर्व लोक आपल्याला नाही देणार. जे आपल्याला जवळून ओळखतात ते कदाच एखाद्या वेळेस विचार करणार का चला ह्यांना गरज आहे म्हणून आपण देतो. पण तुम्ही सुरतला ही वस्तू का शक्य नाहीयेत हे लक्षात घ्या. उधारीने इथे तुम्हाला माल मिळणारही नाही. आणि दुसरी वस्तू का दहा हजार तुम्ही देणार आणि त्याच्यानंतर एका लाखाची उधारी मिळणार हेही शक्य नाही आहे. हे कशी घटना आहे ती घटना मी तुम्हाला एकदम क्लिअर कटमध्ये सांगणार आहे. तुम्ही जी वस्तू का बघितले, व्हिडिओ बघितले किंवा तुम्हाला कुठं माहिती मिळालेली आहे, जशाही पद्धतीने तुम्हाला तिथे माहिती मिळली त्या पद्धतीने तुम्हाला तिथे नंबर मिळाला असेल. मोस्ट ऑफली व्हिडिओच्या थ्रू बघत असणार तर तिथे सर्व वस्तू का असते का आम्ही तुम्हाला राहणं देऊ, खाणं देऊ, पिणं देऊ, तुम्ही फक्त माल घ्या, फक्त मालाची व्हेरायटी पहा, तुमचा बिझनेस खूप मोठा होणार, असं तसं तसं, ते सर्व वस्तूवर येऊ नका मित्रांनो. हे लक्षात घेऊन चाला का तुम्ही दहा हजार देणार कोणत्या व्यक्तीला, त्यांना तुम्ही फोन केलं, त्यांना सांगितलं आम्हाला उधारीने माल पाहिजे, तुम्ही जे माहिती दिली दहा हजार आम्ही तुम्हाला देणार तर तुम्ही एक लाखाची उधारी देणार, हे तुमचं जे माहिती आहे ती आम्ही घेतली आणि त्या माहितीच्या थ्रू आज आम्ही तुम्हाला कॉल केलेला आहे. मी तुम्हाला दहा हजाराचा माल घेणार आहे तुमच्याकडनं आणि तुम्ही मला एक लाखाची उधारी देणार का? आपण सहज विचारतो, कारण की आपल्याला माहिती खरं आहे का नाही, पटत आहे का नाही ते आपण विचारतो आणि ती वस्तू का आपण त्यांच्या संग सजेस्ट करतो आणि ते सांगतात हो हे शक्य आहे, पण सर्वात अगोदर तुम्ही दहा हजाराचा माल घ्या, हो त्याच्यानंतरच मी तुम्हाला एका लाखाचा माल देऊ शकतो. कारण की जो दहा हजाराचा माल आहे तुम्ही पहिली विक्री करा, बघा कसं बिझनेस ग्रो होतोय, काय होतोय. दहा हजाराचा इन्व्हेस्टमेंट केलेला आहे तो माल विका, तेव्हा आम्ही तुम्हाला एक लाखाची दोन लाखाची उधारी देऊ शकतो. जर तुम्ही मालच नाही विक्री करू शकत तर आम्ही उधारी कसला देऊ, असं होतं. पण मित्रांनो दहा हजारामध्ये बिझनेस स्टार्ट नाही होत, हे लक्षात घ्या. दहा हजारामध्ये फक्त तुमच्यापाशी थोडीफार व्हेरायटी मिळते. जर तुमचे आजूबाजूवाले कस्टमर आले, आजूबाजूचे शेजारी आले, ते तुम्हाला चार पाच साड्या घेतल्या ना तुमच्यापाशी व्हेरायटी नसते. मग दुसरी व्हेरायटी जेव्हा तुम्ही दाखवणार तेव्हाच तो बिझनेस ग्रो करणार. दहा हजाराचा बिझनेस केला आपण, स्टार्ट लोक आले आपल्याकडे आणि आपण ते माल घेतला आणि त्यांना विक्री केली आणि थोडंफार माल राहिलं आणि नंतर मग काय करू, हा माल कसा विकू कसा विकू कसा विकू विचार करत राहिले आणि नंतर विचार केला की हा बिझनेस चांगला बिझनेस नाहीये, सक्सेसफुल बिझनेस नाहीये, मार्जिन पण खूप कमी मिळते. मित्रांनो तुम्ही कुठना घेतले पहिले ते तर लक्षात घ्या, तुम्हाला ही माहिती कुठना मिळलेली आहे ते तर लक्षात घ्या. त्यांनी काम केलेलं आहे दहा हजाराचा व्यापार, दहा हजाराचा व्यवसाय त्यांनी केलेला आहे. तो कशा पद्धतीने, तुम्ही जसं फोन केलेलं ना तसंच त्यांना खूप सर्व लोक फोन करत असतात. दिवसामध्ये त्यांना दहा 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 हजाराचा ऑर्डर आला तर एक लाखाची कमाई त्यांची झाली, ते झाले मोकळे. आणि आता आपली जर्नी स्टार्ट झाली आणि आपण विश्वास केला, आपण ही विचार केला का हो हे व्यवस्थित सांगते, आपण दहा हजाराचा विकू, त्याच्यानंतर दुसरा विकू शकतो तरच ते उधारी देणार आहे, हे तर खरं आहे. आपण आपलं समजून घेतो, पण तुम्हाला कोणीही उधार देणार नाही. सुरतमध्ये तर कोणीही नाही. आजच्या टायमामध्ये कोणी दहा रुपये द्यायला विचार करतो तर तुम्ही तर लाख रुपयाचा विचार केलेले. मित्रांनो लक्षात घ्या, उधारी तुम्हाला मिळणारच नाही. ह्यांनी बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करायचा ते लोकांनी त्यांनी हे स्टार्ट करून दिलेले आणि काही लोक फसून गेलेले आहेत.
त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे का तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस नाही करावा. तुम्ही जर इथे येताय किंवा कुठेही कोणत्याही मार्केटमध्ये जाताय तिथे तुम्ही perfectly variety maintain, design pattern, price according माहिती घ्या. तर आता त्या व्यक्तीने काय केलं, दहा हजाराचा इन्व्हेस्टमेंट केलेला होता, त्या व्यक्तीने काय विचार केला, हा बिझनेस सक्सेसफुल बिझनेस नाहीये, नाही जमला मला, दुसऱ्या वेळेस काही दुसरा बिझनेस करायचा विचार ते करणार का? मला नाही लागत का करणार, किंवा कोणताही बिझनेस करायचा विचार नाही करणार, कारण की त्यांना मिसअंडरस्टँडिंग होऊन गेलेली आहे, माहिती त्यांना रॉंग मिळालेली आहे, ॲक्च्युली राईट माहिती त्यांच्याजवळ आलीच नाहीये, तर त्यांना माहीतच नाहीये. तर ही वस्तू का तुम्ही फेस करू शकता. म्हणून तुम्हाला सांगते, उधारीचं किंवा काही व्यक्ती असंही सांगत असतात का तुम्हाला पन्नास पर्सेंट मालचं पैसे द्यायचे आणि पन्नास पर्सेंट तुम्ही गेल्यावर, म्हणजे तुम्ही इकडनं गेल्याच्या नंतर. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला एजंट, सेमी होलसेलर, होलसेलर हे सर्व व्यक्ती तुम्हाला Surat स्टेशनलाच मिळणार आहे. फसवा फसवीचं काम तिथेच होतो, कारण की Surat खूप मोठा हब आहे, खूप मोठी सिटी आहे आणि तिथे कपडा बनतो आणि कपडा विक्री होतो, कारण की आपल्याला लागत असतात नेहमी, आपल्याला कपडे पाहिजे, कधी साडी पाहिजे, कधी कुर्ती पाहिजे, कधी जीन्स पाहिजे, कधी टॉप पाहिजे, कधी दुपट्टा पाहिजे, खूप सर्व व्हेरायटी महिलांसाठी तर खूप. आज हे नाही तर कल ते नाही, आज हे नाही तर उद्या ते नाही, अशी वस्तू का त्यांच्यापाशी होत असतात. इव्हन तीच वस्तू का लहान पोरामध्येही होतात, पोरांनाही हे कपडे आणले, आता हे लग्न आलं, आता हे फंक्शन आलं, आता हे कार्यक्रम आलं, किंवा आता बर्थडे आला, आता काही ना काही स्कूलमध्ये शाळामध्ये त्यांचं काही ना काही वस्तू का होत असतात, त्यांना कपड्यांची गरज आहे. म्हणून कपड्यांचा बिझनेस तर यशस्वी बिझनेस तर आहेच आहे, पण जर तुम्हाला चुकीची माहिती मिळाली तर तुम्ही हा बिझनेस नाही करू शकत. पण तुम्हाला इकडे परफेक्टली वस्तूची माहिती देते ते आहे आमचे ऑनर श्री अजय अजमेरा सर. तुम्हाला तुमच्या लँग्वेजचे सेल्स पर्सन देतात. त्याचं मुख्य कारण हे आहे की तुम्ही फसवा फसवीमध्ये नाही येवा. तुम्ही जी वस्तू सांगत आहे, आपल्या मराठीमध्ये काही बोलणं असतं का काठपदरची साडी दाखवा, काठपदरची साडी दाखवा, तुम्ही अदर स्टेटला जाणार, काठपदरची साडी त्यांना माहीतच नाहीये काठपदर काय आहे. पण ही वस्तू कोण समजेल, जो मराठी असेल तोच समजेल, कारण की त्यांना ही वस्तू माहिती आहे का हे व्यक्ती काय म्हणतायत. म्हणून तुम्हाला मदर लँग्वेज, जी आपली मातृभाषा असते, त्याचं मदर लँग्वेजची तुम्हाला सेल्स पर्सन दिली जाते. तुम्हाला मराठी येते, गुजराती येते, तमिळ येते, तेलुगू येते, आसामी येते, बंगाली येते, ओडिसा येते, किंवा तुम्हाला वेस्ट बंगाल ती भाषा येते, बंगाली ज्याला म्हणली जाते ती भाषा येते. तुम्हाला जी भाषा कम्फर्टेबल असेल त्या भाषेचे सेल्स पर्सन दिले जात असतात. पर्टिक्युलर तुम्ही गाईड व्हा, तुम्ही बिझनेस कशा पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकता, किती मार्जिन लावू शकता, कशा पद्धतीने विक्री करू शकता, ती संपूर्ण माहिती आम्ही देते. आणि ही माहिती राईट आहे का नाहीये ते तुम्ही स्वतः विचार करा, कारण की ह्या पद्धतीने आम्ही काम करताय का तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही व्हावा.
दुसरं जसं मी तुम्हाला सांगितलं, पन्नास पर्सेंट तुम्ही मालचं पैसे जमा केलं, पन्नास पर्सेंट आम्ही पाठवून देऊ किंवा पन्नास पर्सेंटचं माल विक्री करा त्याच्यानंतर पन्नास पर्सेंटचं मागवा, तसंही होत नाहीये. तुम्हाला जेवढं मालचं तुम्ही पेमेंट केलेलं असतं ना तेवढाच मालाचा पार्सल तुम्हाला रिसीव्ह होणार. तुम्ही विचार केला एक लाखाचा माल घेतलेला आम्ही, एका लाखामधनं सत्तर हजाराचा माल, सत्तर हजाराचा मालचा पेमेंट केलेला, तीस हजार आपण नंतर देऊ जेव्हा आपण सत्तर हजाराचा माल विक्री केल्याच्या नंतर. पण तुम्ही पार्सल जेव्हा उघडाल ना तेव्हा तुम्हाला सच्चाई माहीत पडून जाणार आहे का ही वस्तू का सत्तर हजाराची झालेली आहे. त्यांनी तर असं बोलवलेलं, तुमच्यापाशी काही प्रूफ पण नसणार. का नसणार? कारण की ते बोलणं आहे, लिखित कागद काहीच नाही. लिखित कागद जेवढं तुम्ही पेमेंट केलेलं आहे त्याचंच लिखित कागद येणार आहे तुमच्यापाशी. मित्रांनो, फसवा फसवीमध्ये येऊ नका, हेच माझा विचार आहे. आणि तुम्हाला गाईडनेस परफेक्टली मिळणार तर तुम्ही यशस्वी बिझनेस करू शकतात. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये पण हा बिझनेस स्टार्ट होतो. काही वेळेस असं असतं आमच्यापाशी कमी इन्व्हेस्टमेंट आहे तर आम्ही उधारी करूया, हा विचार येतो. पण हा विचार तुमचा सक्सेसफुल विचार तर आहे, पण बिझनेस करताय आपण थोडासा बजेट चांगला ठेवा, वीस ते पंचवीस हजार. त्यामध्ये व्हेरिएशन येणार, डिझाईन येणार, कॉन्सेप्ट येणार, प्रत्येक लोकांची चॉईस वेगळी असते, तशा पद्धतीने आपण त्यांना देऊया तरच तर आपला बिझनेस ग्रो होणार. तर हा बिझनेस छोट्या लेवलपासून तुम्ही मोठ्या लेवलवर जाऊ शकता, फक्त तुमचं विचार आणि तुमची माहिती परफेक्ट पाहिजे. आणि जिथलीही तुम्ही व्हिडिओ बघितली असेल कोणत्याही, कारण की सुरतला खूप सर्व होलसेलर, डीलर, एजंट वगैरे किंवा शॉप वगैरे आहेत ना, ते खूप सर्व एका लाखापेक्षाही जास्त इथे मार्केट वगैरे, Surat स्टेशनच्या बाहेर निघणार तर तिथे हॉटेलही तुम्हाला मिळून जाणार आहे. पाचशे रुपयापासून ते काही दहा हजाराच्या रेंजमध्ये जसं तुमचा बजेट असेल तिथे तुम्ही स्टे पण करू शकता. खूप सर्व माहिती तुम्हाला ह्या चॅनलला आमच्या नक्की मिळणार आहे, त्याच्या कारणे तुम्ही बिझनेस सक्सेसफुल बिझनेस करू शकता आणि तुम्हाला काही अडचण नाही हो. तर मित्रांनो, आजच्या माहितीमध्ये एवढंच. तुम्हाला कशी वाटली माहिती, तुमच्या मनातले काही प्रश्न किंवा तुमच्यासोबत असं काही घडलेलं असेल तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की तुमचा सपोर्टच आम्हाला एक प्रेरणा देतो का आम्ही तुम्हाला बचून ठेवू. तुम्ही बिझनेस कशा पद्धतीने करू शकता, काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल संपूर्ण माहिती नक्की मी तुमच्यासंग शेअर करत असते. कस्टमरचे रिव्ह्यू जे कस्टमर आमच्याकडे येत असताना ते कशा पद्धतीने सांगतात तेही तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. हे लाईव्ह वस्तू काय आहेत, आम्ही काही खोटं किंवा काही अडचण वगैरे तुम्हाला दाखवत नाही, जी वस्तू आहे ती रिअल वस्तू तुमच्यासंग नेहमी शेअर करत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.